अफवा.
लहानपणीची अफवा, डोक्यावर दोन भोवरे असले की दोन लग्न होणार. म्हणजे चार्ट हा इथे आयुष्यभर म्हटलं.
एवढा भयंकर चाट चालू आहे, एवढा बारा सोळा झालेत आणि हा माणूस त्यातला एक विचारतोय की चहा पिला का? तरी वेगळंच चालू आहे यांचं. इकडं काय चाललंय, यांचं काय चाललंय, इकडं काहीतरी वेगळं बोलतात, ते नाही बोलत आहेत.
म्हणून नमस्कार सर्वांना, जय शिवराय. तर आज आपण Vlog बनवला आहे ते एका कारणाने की मी अशीच बघा न्यूज बघत बसले होते <clears throat> टी व्हीवर. ॲक्च्युली आम्ही यूट्यूब चालू केलेलं आहे टी व्हीवर आणि न्यूज बघत बसले होते. तर तुम्हाला दाखवते मी की त्या न्यूजमध्ये
न- नक्की न्यूज बघायची का त्यांची चाट वाचायची ते पण नाही कळत आहे. इकडं चाट मध्ये एकमेकांशी बोलतात ते इंस्टाग्राम व्हॉट्सअप कमी पडले यांना. एवढं भयंकर आहे चालू आहे.
हो ना, इतकं भयंकर Chatting चालू आहे इकडे. तुम्हाला मी दाखवते आता. अक्षरशः आम्ही विचार करतोय की आता न्यूज बघायची की चाट वाचायचं, कारण की चाट एवढं चाललंय की आता बघा कोणीतरी आहे, मला तरी असं वाटत आहे, तुला काय पण वाटतंय, hi Sonia, bye bye bye. आणि कोणीतरी हसायचं टाक असं टाकलेलं आहे त्याच्यात.
लहानपणीची अफवा.
हा काय, लहानपणीची अफवा, डोक्यावर दोन भोवरे असले की दोन लग्न होणार. म्हणजे चार्ट हा इथे आयुष्यभर म्हटलं.
एवढा भयंकर चाट चालू आहे, एवढा भयंकर चाट मी एवढं बघितलंच नव्हता. इथं बघा बघा
कसं चार्ट चालू आहे बघा.
कशी चाट चालू आहे बघा तुम्ही फक्त.
कोण आता रवी आलाय कोणतरी.
हा रवी मगाची चाट बघण्यासारखी होती, लय भयंकर.
हो, आम्ही चार्टच वाचतोय तेव्हापासून, येतातच आहे.
बघा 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 अजून यायला बोलायला त्यांना लय अवघड आहे काम यांचं.
हा किती म्हणजे अक्षरशः आम्ही तेव्हापासून बघतोय की इतकं इतकं Chatting चालू आहे ना, अक्षरशः मी विचार करते की आता यांना व्हॉट्सअप, फेसबुक, इन्स्टा, स्नॅपचॅट सगळं कमी पडले की आता हे युट्यूबवर येऊन चॅट करतात.
इंस्टाग्राम स्नॅपचॅट कमी पडलंय.
म्हणजे न्यूज बद्दल आपण ठीक आहे न्यूज बघतोय तर आपण काय विचार करतो, न्यूज बद्दल काहीतरी चार्ट असेल त्याच्यात.
आम्ही लिटरली सांगतो, आम्ही न्यूज बघायसाठी लावलं, आम्ही मगाचपासून न्यूज काय चालली ते पण नाही माहिती, आम्ही नुसतं चाटच वाचतोय.
हा, आणि
आणि नंतर लक्षात आलं की बाबा आपण न्यूज बघायसाठी न्यूज लावली आणि आपण चॅट वाचत बसलोय.
ऍक्च्युली असं झालं की मला पण असं वाटलं होतं की न्यूज बद्दल चार्ट काहीतरी असतील म्हणून मी ते वाचत होते, पण इतके भयंकर चार्ट आणि मुलं आणि मुली इतके गॉसिप करत असतात युट्यूबवर, हे मला आज कळलेलं आहे. अक्षरशः मी म्हटलं आता ह्याच्यावर आपण व्हिडिओज बनवूया आणि सगळ्यांना दाखवूया की खरं युट्यूबवर आपण एखाद आप आम्ही म्हणतो की आमच्या कंटेनवर किंवा आमच्या व्हिडिओजवर तुम्ही कमेंट करा, पण इकडे व्हिडिओजवर कमेंट नाही, इकडे दुसरंच काहीतरी असं चालू आहे.
व्हिडिओवर कमेंट नाही करत, न्यूजच्या लाईव्ह वरती कमेंट करतात, लाईव्ह वरती ना लाईव्ह चॅट करतात.
हा
हे बघा अजून पण चालू आहे बघा.
हा म्हणजे त्या न्यूजवर पण कमेंट नाहीये चालू की बाबा.
काय काय जण चांगली कमेंट करतात आहेत, काय काय जण आपले टाइमपास करतात आहेत, नाही का?
हा
हे बघा हे बघा हे बघा हे बघा.
हा मला काय म्हणायचंय की आर्यन, मला काय म्हणायचंय की आता न्यूज चालू आहे की नाही, मग आपल्याला न्यूज त्या न्यूज बद्दल काय वाटतं त्यावर त्यावर कमेंट केली पाहिजे.
हम्म त्यांना पण माहिती ती गोष्ट, नाही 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 पण त्यांना पण ती गोष्ट माहिती की बाबा न्यूजवाले ती गोष्ट म्हणजे बघत नाही, ते न्यूजवाले काय वाचत नाही एवढे चार्ट्स. ते फक्त बोलतात की आम्ही यांचे चार्ट वाचतो, आम्ही त्यांचे, ते त्यांचे बनावटी चार्ट असतात सगळे नाही का, म्हणजे त्यांनी लिहून ठेवलेलं असतं ते तेवढंच असतं. हे यांचं कोण वाचत नाही. म्हणजे असे बोलतात की नाही का की फार म्हणजे असं लय म्हणजे वर्षांचे मित्र आहेत आम्ही, असे बोलायला लागले,
अरे मी एकदम हँग झालीये की बघा हे खरंय. आता ठीक आहे की आता चला बाय, आता हे पण त्याच्यावर चालू झालं. तेव्हा तर तुम्ही वाचायचे होते हाय सोनिया, जेवण झालं का, तू कुठेस, तू काय करतीयस, इतके म्हणजे अक्षरशः पर्सनल पर्सनल चॅट चालू होते त्याच्यावर.
एकमेकांशी एवढे बोलत होते ना. आणि त्यांना माहिती आहे की बाबा हे अख्ख्या जगाला कळतंय की बाबा आपलं काहीतरी चालू आहे याच्यावरती दिसतंय.
हा अच्छा वरली मला इतकं
आता एवढं आहे तरी पण चालूच आहे बघा यांचं. आता नवीन नवीन कोणतरी येतंय, काय ना काहीतरी चालूच आहे यांचं.
हा ना, आता हाय बाय हॅलो जेवलं का खाल्लं का,
काय म्हणजे आम्ही मगाचपासनं न्यूज नाही बघत आहे, मगाचपासून चाट वाचतोय आणि आम्हाला नंतर लक्षात आलं की आम्ही चाट वाचतोय.
आणि मी एकदम हँग झाले. म्हटलं अरे न्यूज बघायला आपण टीव्ही लावलाय का चाट वाचायला लावलाय, म्हटलं हे चाट आणि ऑटोमॅटिकली ती येत. ह्याच्या आधी आहे ना मी न्यूज बघते पण माझा टीव्ही मी टीव्हीवरच नेहमी हा टीव्हीवरच बघत असते न्यूज.
टीव्ही वरती न्यूज आणि टीव्ही वरती काही चाट बीट दाखवत नाही, तेच
आणि आज आम्ही फर्स्ट टाइम असं केलंय की टीव्हीला आमचं ते यूट्यूब जॉईन केलेलं आहे आणि त्याच्यावर आम्ही न्यूज बघतोय. का आता एक फन म्हणून बघत होतो, म्हटलं चला न्यूज आपल्या हा आपल्या टीव्हीवर यूट्यूबवरून कसं दिसतं हे बघण्यासाठी आम्ही ऍक्च्युली ते लावलं होतं.
काहीतरी वेगळं बघत होतो, नंतर आम्ही न्यूज लावलं. तेच
ती सुद्धा इतके चाट करत असतात की त्यांना
काहीतरी वेगळंच चालू आहे यांचं. इकडं काय चाललंय, यांचं काय चाललंय, इकडं काहीतरी वेगळं बोलतात, ते नाही बोलत आहेत, काहीतरी वेगळंच परत बोलत बसलेत.
म्हणून म्हणून मी आर्यन दादाला म्हटलं चला आपण व्हिडिओ चालू करू आणि व्हिडिओ आपण दाखवूया सगळ्यांना की इकडे काय चालू असतं करून. ॲक्च्युली ऑब्झर्वेशन कोणाचं नसतं, पण आमचं आज झालं आणि आम्हाला इतकं हसू येत होतं, आम्ही इतके प्रचंड हसत होतो तेव्हा एवढा वेळ बसून आम्ही हसलो इकडे. आणि आता मी आर्यन दादाला म्हटलं आर्यन व्हिडिओ चालू कर, आपण सगळं दाखवूया समोर की बघा हे कसे चाट वगैरे करतात, काय काय करतात, बाप रे बाप.
लय काय काय चालू आहे, एवढं चालू आहे ना, बघा अजून चालू आहे तिकडं.
अं, ठीक आहे, आपण अं, चा- तुम्हाला आता व्हॉट्सअप दिलेलं आहे, फेसबुक दिलेलं आहे किंवा इन्स्टा आहे, तुमचं स्नॅपचॅट आहे, तुम्ही सगळ्यावर चॅट करून दमलात, आता तुम्ही यूट्यूबवर आलात चॅट करायला.
म्हणजे ही हे एक मोठं हे झालं की बाबा युट्यूबवरती पण लोक चॅट करतात, व्हॉट्सअप युट्यूबलाच बनवून टाकले आता लोकांनी. तर आपल्याला कोणाचं नवीन भेटलं की आपण बोलतोय तर आपला एक टॉपिक निघाला की बाबा हा हे हे आहे, तर त्याच्यावरती आपलं कसं एकदम वाढत राहते ती चर्चा.
हा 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 हा
मग ते ते त्यांचं तसं बसतं, पण ते कधी जेवला का त्याच्यावर कधी जातात तेच नाही कळत. कारण तर जेवला का, चहा पिला का, ह्या टायमिंगला वाजलेत किती माहिती का तुम्हाला?
हो ना.
आता सांगतो वाजले किती, दोन मिनिटं, बारा सोळा झालेत. आणि हा माणूस त्यातला एक विचारतोय की चहा पिला का. <laughs> म्हणजे एवढं मी तर मला तर वाटतं तो शंभर टक्के मुंबईकर असणार,
चहा पिला हो. मुंबईतल्या लोकांना चहा म्हणजे जीव की प्राण आहे आणि त्यांना चहा खूप आवडतो.
शंभर टक्के
त्यांना रात्री बारा वाजता जरी दिलं तरी ते चहा पितात. त्यामुळे अं, ते मुंबईकरच असतील I think.
तो शंभर टक्के कोण असेल ना त्याला मी सांगतो
आणि पुणेकरांचं एक आहे की ते सकाळी बिचारे चहा पितात आणि संध्याकाळी चार वाजता जेव्हा त्यांची एक ते चार झोप होते त्याच्यावर.
केवढे हो का हो का हो का हो का केवढे मोठे मोठे मेसेज करतात ते हो का, म्हणजे असं जिंदगीत बोलले नसतील एकमेकांशी असं बोलायला लागले.
आणि ते पण आज आम्ही का लावलं माहिती का, एक तर आज अं, बाहेर खूप पाऊस येतोय.
पाऊस येतोय, हो पाऊस येतोय बाहेर, वातावरण बघा कसं झालंय.
हो, बाहेर बघा, तुम्हाला दाखवते वातावरण पूर्ण पावसाचं.
पाऊस आता थोडा थांबलाय, थोडा थांबलाय, नाही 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 येतोय हो का, येतो आता, दिस दिसतय नाही, हो का हो का हो का दिसतोय तुम्हाला, बारीक बारीक दिसत दिसत असेल हो.
नाहीये, थांबला नाहीये, येतोय. गॅलरीतनं गॅलरीतनं दाखव, गॅलरीतनं.
पाऊस येतोय, पाऊस येतोय हो का, बारीक बारीक पाऊस येतोय एकदम.
खूप बारीक पाऊस आहे, म्हणजे बारीक आहे म्हणजे बराच आहे पाऊस.
हा आहे, आता तुम्हाला यात बारीक दिसत असेल पण पाऊस येतोय.
हा, गॅलरीतून तुला व्यवस्थित दिसेल तो पाऊस, गॅलरीतनं मस्त दिसेल पाऊस. आणि इतका पाऊस येतोय बाहेर आणि आम्ही बसलो होतो, म्हटलं तर काय करायचं, तर चल म्हटलं चला.
वातावरण एकदम डाऊन झालंय.
हा, आणि काय नेमकं झालं माहितीये का, आमचा टीव्ही ऍक्च्युली चालू आहे, पण आर्यन दादा म्हटला की चल आपण युट्यूबचे सॉंग्स वगैरे लावू टीव्हीवर, म्हणून ते टीव्ही चालू केलं. मी म्हटलं बघू रे युट्यूबवरच्या आपला युट्यूबवरनं न्यूज लाव. <clears throat> तर आम्ही युट्यूबवरनं न्यूज लावले आणि न्यूज सोडली आणि चार्टच वाचत बसलो.
न्यूज सोडली आणि यांचे चाट <laughs>
काय म्हटलं हे काय आहे म्हणजे असं.
अजून पण चालू आहे. तू जेवला का, तू कुठं राहतोस, तू काय करतोस, एवढं भयंकर Chatting होतं की बाबा मला माहिती नव्हतं.
हा.
मी पण जॉईन करणार आता उद्यापासून ह्याला.
<laughs>
इकडं एवढी Chatting चालू आहे, कधी तुम्हाला पण वेळ भेटला तर तुम्ही पण या, मी पण येत जाईन कधी कधी, आपण एकत्र बोलत जाऊ.
हो, right right.
Direct main अकाउंटवरनच येईल मी तर, डायरेक्ट मेन अकाउंटवरनच येईल.
हो,
ह्या आपला जो Vlog आहे, Vlog पडतो त्याच अकाउंटवर नाही येणार मी डायरेक्ट.
त्याच अकाउंटवर आम्ही बोलू तुमच्या बरोबर, काहीच प्रॉब्लेम नाहीये.
हा ते तुम्ही पण येत जावा, तुम्ही पण बोलत जावा. काही नाही, इकडं लय मित्र बनतात, काही काही जण तर डायरेक्ट नंबर टाकून देतात,
<laughs> हो, नंबर पण देतात ते एकमेकाचे.
पण तुम्ही तुमचा नंबर टाकू नका, कारण तर गैरवापर केला जातो त्या नंबर्सचा.
म्हणून गैरवापर करतात नंबरचा.
हो,
नंबर तुमचा घेतील, तुम्हाला फोन करतील, काय काय बोलतील काय सांगता येत नाही.
काय काय कळत नाही.
तेच ते लय बेकार काम आहे. नंबर बिंबर टाकू नका तुमचे. बोला टाइमपासला बोला. त्या न्यूजवाल्यांना पण काय कळत नाही की बाबा काय चालू आहे तिकडे, नाही का?
हो, ते तर आहेच.
बघ तर ते त्यांच्या धुनकीतच असतात.
चल भांडे घासून घेते, पाऊस येतोय, मला खरंच झोप येते आता.
घासा. लय लय भारी वातावरण झाले.
वातावरण इतकं सुंदर झालंय ना, अक्षरशः असं वाटायला लागलं ब्लँकेट घ्यावा आणि मस्त असं झोपून जावं. पण झालंय असं, <clears throat> वाजलेत बारा आणि आमचं असं पोट पण भरलंय मस्त. आत्ताच आम्ही खाल्लंय वगैरे.
ते आता आता भजे भजे करायचे फक्त थोडेसे.
आज आम्ही सकाळी सकाळी सुद्धा नाश्ता केलाय.
आता थोडेसे फक्त जरा भजे केले तर म्हणजे कसं असं वातावरणाला आहे ना, वातावरणाला आहे ना असं जरा सूट होईल, बाकी काही नाही, नाही का?
हो बघा बघा बघा,
म्हणून म्हणलं थोडेसे.
हो ना, फरमाईश चालू झालेली आहे. फरमाईश आता चालू झाली आहे. त्यांना भजी खायची इच्छा झाली आहे आमच्या सपूतला. पण सॉरी, मी भजी बिजे करणार नाही, कारण मला पण मन आहे आणि मला पण वाटतं की या वातावरणात एकदम निवांत बसावं. अंग सगळं दुखतंय. आणि चल तेवढी भांडी घासून घेते. मेन तर आम्हाला हे दाखवायचं होतं की दुसरा व्हॉट्सअप इकडे तयार झालेला आहे <laughs> आणि तो बघ दाखवायचा होता तुम्हाला.
एनी टाइम तुम्ही ग्रुपला जॉईन करू शकता.
हा, एनी टाइम ग्रुपला जॉईंट व्हा, भरपूर मित्र मिळतील, काहीच टेन्शन नाही. आणि दुसरी गोष्ट तर वातावरण खूप छान आहे. पुण्याचं वातावरण एवढं छान आहे, एवढं छान. पण आता माझी कॅपॅसिटी एंड आणि आता मी मस्त ब्लँकेट घेऊन झोपणार आहे. आम्ही अशी मजा दाखवलेली आहे की आपण यूट्यूब जर टी व्हीवर चालू केलं आणि त्याच्यावर जर न्यूज <laughs> बघायला लागलो तर लाईव्ह आपल्याला कळतं की काय चाललंय आणि काय नाही, न्यूजमध्ये पण आणि Chatting मध्ये पण.
लाईव्ह ते पण.
तर डबल मजा घ्या. तर चला मी हा ब्लॉग आता इथेच एंड करते. पण त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, व्हिडिओजला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा की ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली. पण सांगा की तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर न्यूज बघणार का नाही आणि त्याच्यावरचे थोडेसे आपले चॅट पण वाचून बघा कसे वाटतात आणि नक्की कमेंट करा. हा ब्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. <laughs>